उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीसाठी मतदान प्रक्रिया संसद भवनात पार पडते. ही प्रक्रिया सकाळी 10 वाजता सुरू झाली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी हे मतदान सुरू होताच सर्वप्रथम संसद भवन परिसरात पोहोचले आणि त्यांनी मतदानाचा हक्क बजावला. त्यांच्या पाठोपाठ संरक्षण मंत्री राजनाथ सिंह, केंद्रीय मंत्री गिरिराज सिंह आणि NDA व इतर पक्षांचे खासदार या प्रक्रियेत भाग घेत होते. माजी पंतप्रधान HD Deve Gowda यासारख्या ज्येष्ठ खासदारांनी मतदान केले. ही मतदान प्रक्रिया ही कशी होते? Rajya Sabha महासचिव PC Modi हे उपराष्ट्रपती पदासाठी रिटर्निंग ऑफिसर म्हणून नियुक्त आहेत. ही मतदान प्रक्रिया ही गुप्त असते. यात सिंगल ट्रायबल वोट ही पद्धती वापरली जाते. खासदारांना श्वेतपत्रकावर विशिष्ट शाई असलेल्या पेनाने मतदान करणे बंधनकारक असते. उमेदवारांच्या नावापुढे आपली पसंती 1, 2 किंवा 3 अशी अंकित करतात. तसेच विशेष पेन वापरणे अत्यंत महत्त्वाचे आहे, कारण कोणत्याही पेनाने दिलेले मत स्वीकारले जात नाही. तसेच या नियमांचे पालन केले जावे यासाठी NDA आणि इंडिया आघाडीने खासदारांची मॉकड्रिल आयोजित केली होती आणि त्यांना तशी दिशानिर्देशित केली होती. तसेच प्रत्येक मताचे महत्त्व अधोरेखित केले जाते. जरी एखाद्या आघाडीला बहुमत असले तरीही. Rajya Sabha सचिवालय वरिष्ठ अधिकाऱ्यांचे देखील यांच्या देखरेखीखाली ही संपूर्ण मतदान प्रक्रिया पार पडते. तसेच या निवडणुकीला दोन्ही बाजूंनी, विशेषतः विरोधकांनी विरोधकाची लढाई म्हणून समोर आणले होते. पण अंकगणित पाहता या निवडणुकीमध्ये इंडिया आघाडीच्या बाजूने निवडणुकीचे निकाल कमी लागण्याची शक्यता आहे. तसेच या निवडणुकीत राजकारणी विरुद्ध न्यायपालिका किंवा दक्षिण विरुद्ध दक्षिण अशी चर्चा सुरुवातीला होती, परंतु विचारधारा हाच सर्वात महत्त्वाचा केंद्रबिंदू ठरला, कारण विरोधकांनी याच मुद्द्याला आर्थिक महत्त्व दिले. तसेच तेलंगणा आणि आंध्र प्रदेशाच्या राजकारणात NDAच्या उमेदवाराला आंध्र प्रदेशातील सत्ताधारी आणि विरोधी पक्षा यांच्या दोघांचाही पाठिंबा मिळाला, ज्यामुळे दक्षिण विरुद्ध दक्षिण ही स्थिती कमी दिसून आली. तसेच निवडणुकीदरम्यान आक्रमक प्रचार दिसून आला. विरोधी पक्षांच्या उमेदवारांनी लालू प्रसाद यांच्याशी भेट घेतल्यावर भाजपाने त्यांच्यावर जोरदार टीका केली, ज्यामुळे तीव्र राजकीय वाद प्रतिवाद हे दिसून आला.
तसेच विरोधी पक्षांचा दृष्टिकोन. सत्तेत असलेल्या NDA सरकारने सुरुवातीला त्यांच्या उमेदवाराच्या नावावर एकमत घडवून आणण्याचा प्रयत्न केला. मात्र विरोधी पक्षांना NDA आघाडी यांना असे वाटले की त्यांची राजकीय प्रतिस्पर्धेची कारणे कमकुवत होऊ शकतात. त्यामुळे ते सत्ता पक्षासोबत कोणत्याही बाबतीत सहमत झाले नाहीत. त्यांनी स्वतःचा उमेदवार दिला. जरी या निवडणुकीत त्यांचे अंकगणित NDAच्या आघाडीच्या बाजूने नसले तरी देशाची लोकशाही वाचवण्यासाठी आक्रमक प्रचार त्यांनी केला. यामुळे विचारधारा हा सर्वात महत्त्वाचा केंद्रबिंदू ठरला, कारण विरोधकांनी याच मुद्द्याला अधिक महत्त्व दिले. तसेच राजकारण विरुद्ध न्यायपालिका किंवा दक्षिण विरुद्ध दक्षिण. सुरुवातीला निवडणूक राजकारण विरुद्ध न्यायपालिका किंवा दक्षिण विरुद्ध दक्षिण अशी चर्चा होती, पण हा मुद्दा व्यर्थ ठरला. शेवटी दोघांनीही विचारधारेला महत्त्व दिलं. तसेच मतदान हे संसद भवनात होते. यावेळेस उपराष्ट्रपती पदासाठी नवीन संसद भवनात ही प्रक्रिया प्रथमच झाली. लोकसभा आणि Rajya Sabha सदस्य तसेच राज्यसभेचे मनोनीत खासदार देखील या मतदानामध्ये मतदान करतात. ही एक गुप्त प्रक्रिया असून याला सिंगल ट्रान्सफरेबल वोट पद्धतीचा वापर केला जातो. खासदारांना विशिष्ट शाईच्या पेनाने मतपत्रिकेवर उमेदवाराच्या नावापुढे आपली पसंती 1 किंवा 2 किंवा 3 अशी चिन्हांकित करावी लागते. तसेच इतर पेनने मत स्वीकारले जात नाही. Rajya Sabha महासचिव PC Modi हे या उपराष्ट्रपती निवडणुकीचे रिटर्निंग ऑफिसर म्हणून नियुक्त होते. तसेच Rajya Sabha सचिवालय आणि त्यांचे वरिष्ठ अधिकारी या संपूर्ण प्रक्रियेची देखरेख करत होते. चुका टाळण्यासाठी NDAने आणि इंडिया गठबंधने या दोन्ही गटांनी आपल्या खासदारांची मॉक ड्रिल आयोजित केली होती, ज्यात त्यांना कसे मतदान करायचे आहे हे निर्देश देखील दिले होते. तसेच ही निवडणूक प्रक्रिया संध्याकाळपर्यंत संपन्न होण्याची बातमी ही वृत्तपत्रांनी दिली आहे. या निवडणुकीत लोकसभा आणि Rajya Sabha सदस्य मतदान करतात. राज्यसभेचे मनोनीत खासदार देखील या मतदानाचा हक्क बजावतात. मतदान प्रक्रिया हे संसद भवनात पार पडते. या निवडणुकीद्वारे नवीन संसद भवनात उपराष्ट्रपती पदाचे प्रथमच मतदान झाले आहे. या प्रक्रियेत सकाळी ही मतदानाची प्रक्रिया सकाळी 10 वाजता चालू होते. ही एक गुप्त मतदान प्रक्रिया असते. यामध्ये सिंगल ट्रायबल वोट पद्धतीचा वापर केला जातो. खासदारांना विशिष्ट शाईच्या पेनाने मतपत्रिकेवर नावापुढे आपली 1, 2 किंवा 3 अशी पसंती चिन्हांकित करावी लागते.
तसेच नवीन संसद भवनात हे वोटिंग प्रथमच झालेलं आहे. सत्ताधाऱ्यांची NDA पक्षाची भूमिका आणि रणनीती, सहमतीचा प्रयत्न. सुरुवातीला सत्ताधारी पक्षाने NDAच्या त्यांच्या उमेदवारावर एकमत आणण्याचा प्रयत्न हा इंडिया आघाडीला घेऊन घडवण्याचा प्रयत्न केला, परंतु तसं झालं नाही. जरी NDAमध्ये बहुमत असले तरी आपल्या खासदारांना एक एक मत महत्त्वाचे आहे असे सांगितलं. त्यांचं एकही मत वाया जाऊ नये असं NDAच्या वरिष्ठ नेत्यांचं मत होतं. कारण का एक जरी मत फुटलं आपल्या खासदारांचं तर NDAवर विश्वास हा कमी दाखल केला जाऊ शकतो. त्यासाठी सर्व इंडिया आघाडी आणि NDA आघाडी यांच्याकडून प्रथमच मॉकड्रिल घेण्यात आले. कसं आपण मतदान करावं हे सर्व खासदारांना निर्देशित केलं. ही निवडणूक म्हणजे विचाराची निवडणूक भाजपाकडून आणि NDA आघाडीकडून तसेच इंडिया गठबंधनकडूनही करण्यात आली होती. इंडिया गठबंधनचं असं म्हणणं होतं की ही लढाई त्यांच्यासाठी संविधान वाचवण्याची लढाई आहे. कारण का भाजप हे प्रत्येक वेळेला निवडणुकीमध्ये पैशांचा वापर करतं असा त्यांचा भाजपवर आरोप होता. पण या निवडणुकीत पैशांचा वापर होणार नाही असं विरोधी पक्षांचं मत आहे. तसेच काही पक्षांनी यामध्ये तटस्थ भूमिका घेतली आहे. ना ते भाजपला सपोर्ट करतात ना ते इंडिया गठबंधनला सपोर्ट करतात. त्यांनी तटस्थ राहण्याची भूमिका घेतली आहे. त्यामुळे.